नमस्कार मंडळी, आज बनवूयात गाड्यावर मिळतात तसे गोल भजी. त्यासाठी मी 1.5 कप असं बारीक बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. 2-4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. लाल तिखट वापरायचं नाही, लाल तिखटामुळे कलर लाल येतो, त्याच्यामुळे हिरव्या मिरच्या वापरायच्या. थोडीशी हळद, कोथिंबीर टाकायची आहे, थोडीशी जिरे टाकायची आहे, थोडा ओवा टाकायचा आहे, चवीनुसार तुम्हाला आवडतं ते तेवढा मीठ टाकायचं आहे. आणि इथं तुम्हाला जर सोड्याचा वापर करायचा नसेल तर हे पीठ तुम्ही छान हाताने फेटून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकत. जर फेटायचं नसेल तर चिमूटभर सोडा खायचा टाकायचा. मी इथं चिमूटभर खायचा सोडा टाकलेला आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ मी भिजवून घेणार आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, पातळ झालं तर तेल पितात हे पकोडे आणि घट्ट झालं तर निब्बर होतात. ह्या पद्धतीनं हे पीठ हे करून घ्यायचं, फेटून घ्यायचं आहे. हातानं फेटलं तर छान फेटलं जातं, त्याच्यामध्ये सोड्याची गरज पडत नाही. पण थोडासा सोडा टाकला तर जास्त फेटायची गरज पडत नाही, इतपत हे फेटून घ्यायचं आहे. आता तेल गरम करायचं आहे छान अगोदर आणि परत गॅसची फ्लेम मिडियम करून हे पकोडे त्याच्यामध्ये गोल भजी टाकून घ्यायचे आहेत. छान फुलले जातात. छोटे छोटे जरी तुम्ही आकाराने टाकले तर गोल आकार हे गोल गोल असे गाड्यावर मिळतात तसे पकोडे बनले जातात आणि अगदी आतून जाळीदार बनतात आणि बाहेरून क्रिस्पी बनतात. बारीक पिठाचेच बनवलेले आहेत तरीसुद्धा एकदम छान बनले जातात आणि खुसखुशीत होतात. बाहेरून मस्त असे चवीचे गाड्यावर मिळतात तसे आपले गोल भजी किंवा गोल पकोडे तुम्हाला काय म्हणता येईल ते बनले जातात आणि छान चविष्ट होतात. पावसाळ्यामध्ये खायला खूप छान लागतात हे, मुलं आवडीनं खातात. शाळेतून आल्यानंतर खायला दिले तर खूप खुश होतात मुले. अशा पद्धतीने हे सगळे आपण पकोडे तळून. पकोड्याचा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. जे नवशिके असतील त्यांना याचा छान उपयोग होऊन जाईल या व्हिडिओचा, या रेसिपीचा. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशाच छान छान सोप्या रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.